जालन्यात लहान लहान लेकरांसह महिलांनी केला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध रस्त्यावर बसून अमित शहा विरोधात जोरदार घोषणाबाजी जालन्यात महिलांनी लहान लहान लेकरांना सोबत घेऊन रस्त्यावर बसत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध केलाय अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेमध्ये वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचे पडसाद देशभरात उमटत असून विरोधी पक्षांसह वेगवेगळ्या संघटनांनी या वक्तव्याचा निषेध केलाय आज दिनांक एकवीस दोन वाजेच्या सुमारास जालन्यात नूतन वसाहत भागात महिलांनी एकत्र येत लहान लहान लेकरांसह केंद्रीय मंत्री के ले अमित शहा विरोधात घोषणाबाजी करत निषेध केला आहे बाबासाहेबांनी देशभरातल्या महिलांना स्वर्ग दाखवला असून देशाच्या पटलावर अमित शहा आणि त्यांच्या सहकार्यांचे काहीच योगदान नसून या वक्तव्यावरून अमित शहा यांनी माफी मागितली पाहिजे अशी मागणी आंदोलक महिलांनी केली आहे आमच्या बाबासाहेबांना बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर असं का म्हटले त्यांना आमच्या समोर माफी मागावीच लागल त्यांना स्वर्ग स्वर्ग काय हे त्यांनाच म्हणा आमच्या बाबासाहेबांना आम्हाला नाही प्रत्येक स्त्रियांना स्वर्ग दाखवलं नाही त्यांचं त्यांचं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये व्यक्तित्व त्यांना आमच्या समोर माल घासावीच लागेल त्यांनी हा प्रश्न मांडायचा नसता पुरे देशात काय पुढे पुऱ्या विश्वमध्ये पूर्ण जगामध्ये माझ्या बापाचं नाव आहे आणि त्या बापाचं नाव माझ कायम राहणार आहे रस्त्यामध्ये बसून आमचे महान घेऊन आम्ही आंदोलन केलेले हे आंदोलन आमच्या आम्हाला न्याय भेट आमच्या बाबाचं असं वेळेला पाहिजे नव्हतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विलय असो जय नंद गोडसोडे नंद विलोद गोडसोडे